विद्यार्थ्यांचा कल हल्ली बदलताना दिसतोय. पूर्वी असं व्हायचं की ज्या विषयातलं शिक्षण घेतलंय त्याच विषयामध्ये आपल्याला करिअर करता येईल याची गॅरंटी नसायची. कॉमर्स शिकल्यानंतर कदाचित ती व्यक्ती कुठल्या तरी वेगळ्याच कामामध्ये इन्व्हॉल्व आहे असं दिसायचं. सायन्स शिकलेला एखादा व्यक्ती काहीतरी वेगळाच स्वतःचा व्यवसाय चालू करतोय असं पण दिसायचं. म्हणजेच पारंपरिक शिक्षणामध्ये त्या व्यक्तीला कौशल्य विकासावरती जरा कमी भर दिलेला असायचा. फार पूर्वीच्या काळचा जर विचार केला तर तसं नव्हतं. पूर्वीचा मॅथमॅटिक्स विषयातला व्यक्ती हा मॅथमॅटिक्स विषयातच काम करत होता. परंतु दरम्यानच्या काळामध्ये अशा गोष्टी झाल्या की शिक्षण हे फक्त पदवी घेण्यापुरतं झालं आणि मग जे शिकलाय त्याच्यामध्ये तुम्ही काम करत नाही असं होऊ लागलं. पण आत्ताची जी मुलं आहेत ती मुलं वेगळा विचार करताना दिसत आहेत. ही मुलं पारंपरिक शिक्षणापेक्षाही हटके करिअर्सचा विचार करत आहेत. या मुलांना असं हवंय की छोटा कोर्स असावा, तो कोर्स कमी कालावधीमध्ये मी शिकून मी ताबडतोब त्याच्यावरती प्रोफेशनल काम करू शकेल का, या पद्धतीने हल्लीच्या काळातील मुलं विचार करतायत. पालक जरा वेगळ्या पद्धतीने विचार करताना दिसतात, तर मुलं ही वेगळ्या पद्धतीने विचार करताना दिसतात. आणि म्हणून ओव्हर स्पेशलाइज ब्रांचेस किंवा शाखा किंवा कार्यक्षेत्र याच्याकडे शिक्षण घेण्याचा मुलांचा एक हेतू दिसतो. एखादा विद्यार्थी म्हणतो मला सिनेमॅटोग्राफी शिकायचंय, एखादा विद्यार्थी म्हणतो मला साऊंड इंजिनिअरिंग करायचंय, एखादा व्यक्ती म्हणतो की मला ॲनिमेशन करायचंय. पूर्वी अशा पद्धतीचे ट्रेंड्स फार नव्हते, कमीच मुलांमध्ये असायचे, परंतु अगदी कमी ती संख्या होती. आता मात्र बहुतांशी विद्यार्थी हे स्वयंप्रेरणेने अशा पर्टिक्युलर गोष्टीमध्ये जाऊ इच्छित आहेत. काही विद्यार्थ्यांना यातला अभ्यासाचा भाग वजा करून प्रत्यक्ष कामकाजामध्ये जाण्याची इच्छा आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की ही नवी पिढी बदलते. या नव्या पिढीच्या मनामध्ये काही वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. त्या वेगळ्या गोष्टींपैकी एक गोष्ट अशी आहे ती म्हणजे आता मला डायरेक्टली काम ज्याच्यात करायचंय ते शिकायचंय, ते भले छोट्या कालावधीचं असलं तरी सुद्धा चालू शकेल. आणि म्हणूनच नवीन जी विद्यापीठं आलीत या विद्यापीठांमध्ये अशा पद्धतीच्या कोर्सेसला विद्यार्थ्यांचा भरणा मोठ्या प्रमाणात होताना दिसतोय. ट्रॅडिशनल एज्युकेशन एका वेगळ्या बाजूला आणि हटके करिअर्स वेगळ्या बाजूला असं दिसतंय.